लोणार तालुक्यात अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस. भुमराळा गावातही पावसाचा कहर. अनेक जमिनी खरडून गेल्या तर विहिरी जमीनदोस्त झाल्या. बावीस जुलै रोजीच्या सकाळी तीन ते चार वाजेदरम्यान लोणार तालुक्यातील अनेक गावात मुसळधार तर अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. यामध्ये असंख्य शेतकऱ्यांचं नुकसान झाले असून सदर नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करत आहेत. आज सकाळी भुमराळा, सावरगाव, तेली देवानगर, किनगाव जट्टूसह परिसरात ढगफुटी सदृश पाऊस पडला. या अवकाळी पडलेल्या पावसामुळे भुमराळा गावातील शेतकरी अनिल मदन मुळे या अल्पभूधारक शेतकऱ्याची विहीर जमीन उद्ध्वस्त होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून संतोष चौधरी, बबन चौधरी यांच्या शेतातील कपाशी, सोयाबीन खरडून गेले. तसेच बबन चौधरी यांचं शेत खरडून गेले असून भुमराळा इथं शेकडो शेतकऱ्यांचं शेत खरडून गेल्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गांकडून होत आहे. आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.